नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारचे यू पी एस योजना, राज्याची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करणेबाबत एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. चला तर पाहूया सदर परिपत्रकातील माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची एकीकृत निवृत्तीवेतन योजना आणि राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करणेबाबत तेरा मार्च रोजी एक महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रक हे वित्त विभागाच्या वीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरचे परिपत्रक हे विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद सर्व यांच्या प्रती हा सादर करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभागी होण्याकरिता द्यावयाचा एक वेळचा विकल्प हा एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख आणि विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करायचा आहे. वित्त विभागाच्या नमूद शासन निर्णय लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कार्यवाही होणेही आवश्यक असल्याचे नमूद सदर परिपत्रकात करण्यात आलेले आहे. तसेच शासनाने विचारणा केल्यानुसार कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कार्यवाही करण्याचे व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी सादर करण्याचेही निर्देश शासन निर्णयात देण्यात आलेले आहेत.